श्री गुरुचरित्र कथासार अध्याय विसावा. पिशाच बाधा दूर केली पण. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी विचारले, औदुंबर क्षेत्री नृसिंह सरस्वती गुप्त रूपाने राहिले, तर तेथे पुढे कोणाला वरदान वगैरे मिळाले का? प्रचिती आली का? आणि गाणगापूर येथे स्वामी गेले, तिथे पुढे काय घडले? त्यांचा प्रश्न ऐकून सिद्ध संतुष्ट झाले आणि म्हणाले, औदुंबर स्थानाचा महिमा फार आहे, तो किती सांगावा. अनेक चमत्कार झाले, त्यातील एक येथे सांगतो. शिरोळ गावात गंगाधर नावाचे एक विप्र राहत होते. त्यांची पत्नी सुशील होती. त्यांना पाच पुत्र झाले, पण ते जगले नाहीत. त्या दुःखी होत्या. त्यांनी व्रते आणि उपवास पुष्कळ केले. त्यांचे पूर्वकर्म कोणते असेल म्हणून त्यांची मुले जगत नाहीत याची चर्चा करून ब्राह्मण विद्वानांनी अनेक पूर्वकर्मे सांगितलेली. त्यांना ते ज्ञानी म्हणाले, गेल्या जन्मी शौनक पुत्राच्या एका ब्राह्मणाकडून तू ऋण घेतलेस, ते परत केले नाहीस. तो विप्र द्रव्यासक्त होता. त्याने द्रव्याचा ध्यास घेऊन आत्महत्या केली. तो पिशाच झाला. तो तुमचा गर्भपात करवतो. ते ऐकून ती स्त्री अत्यंत दुःख आणि शोक करू लागली. त्यांनी काकुळतीने विचारले, या पापातून मला मुक्ती कशी मिळेल? मी काय करू? माझे पूर्वकर्म फल दूर होईल असा उपाय मला सांगा. त्यावर ते विद्वान ज्ञानी ब्राह्मण म्हणाले, द्रव्यासाठी त्याने आत्महत्या केली, त्यामुळे ब्रह्महत्येचे पातक तुम्हाला लागले आहे. त्याच्या मृत्यूनंतर क्रियाकर्मही केले गेले नाही. तुम्ही त्याचा अंत्यसंस्कार व श्राद्ध वगैरेच्या निमित्ताने आवश्यक त्या द्रव्याचे म्हणजे शंभर रुपये दान द्या. ते त्याच्या गोत्रातील ब्राह्मणालाच द्या. कृष्णा नदीच्या तीरी एक महिना उपवास व्रत धरून राहा. औदुंबर औदुंबर वृक्षाची आराधना करा. स्वतः पापविनाशी तीर्थात स्नान करावे आणि औदुंबर वृक्षाला पाणी घालावे. असे सात वेळा करा. गुरुचरणावर जलाभिषेक करा आणि नंतर काम्यतीर्थात स्नान करा. गुरुचरणाची रोज पूजा करा. महिनाभर याप्रमाणे उपवास करा. ते स्थान गुरुदेव नृसिंह सरस्वतींचे आहे. तेथे तुमचे पाप धुवून जाईल. मग शौनक गोत्रातील ब्राह्मणाला बोलावून त्याला शंभर रुपये दान द्या. त्यांच्या नावाने सर्व कर्माचे आचरण करा. गुरुपूजन करा. ब्राह्मण संबंधांची त्या योनीतून मुक्ती घडेल.
शंभर रुपये कुठून आणायचे असा प्रश्न त्या स्त्रीला पडला. विप्र म्हणाले, द्रव्य नसेल तर मनोमनी सद्गुरू चरणांची एक मासापर्यंत सेवा करा. तुमच्या पापाची निष्कृती श्री गुरुकृपा करून करतील. त्यांचा तेथे सूक्ष्म रूपात निरंतर वास आहे. शंभर रुपयांऐवजी कमी द्रव्य असेल तर तुम्ही ते यथाशक्ती दान करा. त्यांचा उपदेश ऐकून त्याप्रमाणे ती स्त्री औदुंबर क्षेत्रात जाऊन गुरुस्थानाजवळ राहिली. सांगितल्याप्रमाणे त्यांनी उपवास, स्नान व औदुंबर वृक्षाला पाणी घालणे, गुरुसेवा करणे या प्रकारे महिनाभर व्रत आचरण केले. पण तीन दिवस होताच गतजन्मी आत्महत्या केलेला ब्राह्मण तिच्या स्वप्नात आला आणि दमदाटी देऊन म्हणाला, तू पैसे दे, नाहीतर तुला पण मी मारतो, तुला निसंतान करेल. स्वप्नातच ती स्त्री अत्यंत भिवून औदुंबर वृक्षाच्या आड लपली. तो तिला तेथे श्री गुरु दिसले. लगेच त्यांच्या पाठीशी त्या लपल्या. तेव्हा श्री गुरूंनी त्यांना अभय दिले आणि त्या पिशाचाचे निवारण करत त्याला खडसावून विचारले, का रे या स्त्रीला त्रास देतोस? तो म्हणाला, गेल्या जन्मात या स्त्रीने माझे ऋण परत केले नाही म्हणून मी प्राणत्याग केला. स्वामी, तुम्ही न्यायी आहात, पक्षपात करू नका, या स्त्रीचीच बाजू घेऊ नका, तुम्ही तर तपस्वी आहात. त्याची ही भाषा ऐकून श्रीगुरु त्याला म्हणाले, माझ्या भक्तांना त्रास देणाऱ्याला मी शिक्षा करणारच. मी काय सांगतो त्याप्रमाणे जर केलेस तर तुझे हित होईल बघ. ही स्त्री जेवढे यथाशक्ती द्रव्य देईन ते घे आणि तिला सोडून निघून जा. परत आलास तर मी तुला शिक्षा करेन. स्वामींचे वचन ऐकून तो पिशाच म्हणाला, स्वामी, मला तुमचे दर्शन झाले, आता माझा उद्धार तुम्हीच करा, मी तुम्हाला शरण आहे. त्यावर स्वामी त्याला म्हणाले, आता दहाव्या दिवसाचे क्रियाकर्म ही स्त्री करेल. स्वप्नातच हे सर्व घडले आणि तेथे स्वामींनी त्या स्त्रीला पुढे काय काय करायचे ते सांगितले. जे द्रव्य तुमच्याजवळ आहे तेवढेच द्या, उपवास, स्नान वगैरे सारे करा, तुमची सर्व पापे नाहीशी होतील. ती स्त्री स्वप्नातून जागी झाली. जी गुरुमूर्ती तिने स्वप्नात पाहिली होती ती मनात ठसली होती. दहा दिवसांनी ब्रह्महत्येचे पातक नष्ट झाले आणि तो विप्र पिशाच योनीतून मुक्त झाला. दुसऱ्या दिवशी रात्री गुरु स्त्रीच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, तुम्ही आता व्रताचे पारणे करा. तुम्हाला जे पुत्र होतील ते जगतील आणि महापंडित म्हणून प्रसिद्ध होतील. त्या स्त्रीने व तिच्या पतीने व्रताचे उद्यापन केले. त्यावेळी श्री गुरु स्वतः प्रकट झाले.
पुढे त्या दाम्पत्याला दोन पुत्र झाले. पुढे मुलगे मोठे झाले. ज्येष्ठ पुत्राचा व्रतबंध करून दुसऱ्या मुलाचे त्याच्या तिसऱ्या वर्षी चौलकर्म करण्याचा त्यांचा बेत होता. पण त्या मुलाला अचानक अनेक दुखणी झाली. त्यातच आकडीवात झाला आणि सायंकाळ झाली तेव्हा तो कनिष्ठ पुत्र मरण पावला. त्या स्त्रीने फारच आक्रोश केला. पिताही फार शोक करू लागला. त्या स्त्रीने तर पुत्राच्या प्रेतावर देह लोटून दिला. ते प्रेत तिने कवटाळून धरले. नाना प्रकारे वारंवार आपल्या संकटांचा पाढा वाचू लागली. मुलाचे नाना गुण आठवून रडू लागली. ज्यांनी आशीर्वाद दिला होता त्या नृसिंह स्वामींना दोष देऊ लागली. लोक त्यांना म्हणू लागले की काळापुढे कोणाचे काही चालत नाही. हरिहरांचे अवतारही समाप्त झाले. तेथे आपण मानव कोठे काय करणार आहात? त्या म्हणाल्या, या क्षेत्राचा महिमा फुकट गेला. मला दीर्घायुषी दोन पुत्र होतील असा आशीर्वाद स्वामींनी दिला, तो फुकट गेला. शेकडो लोक ज्या विश्वासाने औदुंबर क्षेत्रात येतात आणि येथील तीर्थात स्नान करतात तो विश्वास आता लयास गेला. आता स्वामींची भक्ती कोण करेल? स्वामी हो, वाघाला भिवून गाय एखाद्याला शरण जावी आणि त्यानेच तिचा घात करावा. वादळात देवळाच्या आश्रयाला जावे आणि देवळ देऊळच कोसळून माणसाचा प्राण जावा, तसे माझे झाले आहे. त्या बाईचा शोक अनावर झाला होता. रात्र झाली, सकाळही आली, तरी त्या मुलाचे कलेवर सोडत नव्हती. सकाळी अनेक लोक तिच्याजवळ आले आणि म्हणू लागले, तुम्ही व्यर्थ मूर्खपणाने शोक करत बसला आहात. जे ज्यावेळी होणार असते तेच होते. ब्रह्मादिक सुद्धा काळाच्या स्वाधीन आहेत. आता उठा, नदीवर जाऊया, मुलावर अंत्यसंस्कार करूया. त्यावर त्या म्हणाल्या, जे संस्कार माझ्या बाळावर करता तेच त्याच्याबरोबर माझ्यावरही करा, मलाही जाळा. तिने वस्त्राने मुलाचे प्रेत आपल्या गळ्याला बांधून घेतले. लोक म्हणाले, किती क्रूर आणि अज्ञानी आहात. प्रेताबरोबर प्राण देण्याचा वेडेपणा करू नका. लोकांनी त्या बाईची नाना प्रकारे समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मुळीच ऐकेनात. दुपार झाली, लोकही जाईनात आणि तीही प्रेताजवळून हलेना. गावात सर्वत्र हीच चर्चा चालू होती. इतक्यात तेथे एक बाल ब्रह्मचारी आले. त्यांनी त्या स्त्रीला आत्मज्ञानाचा उपदेश केला. एवढे सांगून सिद्ध म्हणाले, नामधारका, तो बालब्रह्मचारी म्हणजे खरोखरी स्वतः स्वामी नृसिंह सरस्वतीच होते. तेच त्यांचे रूप घेऊन त्या दुःखी स्त्रीच्या सांत्वनासाठी प्रकट झाले होते. त्यांनी काय बोध दिला तो मी तुला सांगतो.
ते आपण पुढील अध्यायात पाहूया. विसावा अध्याय समाप्त.